नमस्कार. गीतांजलीमधील सहासष्टावी कविता आहे ध्यानमग्न. माझ्या अस्तित्वाच्या खोल विवरात वसली आहे ती. तिचं दर्शन धूसर अशा सांज सकाळच्या संधीप्रकाशात फक्त घडू शकतं. सकाळच्या स्वच्छ प्रकाशात ती अवगुंठनतीच राहते, माझ्या अखेरच्या गाण्यात गुंफून. माझ्या परमेशा, मी तुला ती नजर करीन. तिला वश करून घ्यायला शब्द थिटे पडले. तिचे अनुनय करण्यासाठी पसरलेले हात कुचकामी ठरले. माझ्या हृदयाच्या गर्भागारात तिला ठेवून मी देशोदेशी फिरलो. माझ्या जीवनाचा विकास आणि ऱ्हास तिच्या आसाभोवती फिरत असतात. माझा आचार, विचार, अपेक्षा आणि स्वप्न यावर तिचीच तर सत्ता असते. ती मात्र सगळ्यातून विभक्त आणि एकांडी असते. तिला प्राप्त करून घेण्यासाठी अनेकांनी माझ्या दारावर धडका मारल्या आणि निराशेनं त्यांना परतावं लागलं. जगात कुणालाच तिचं मुखदर्शन झालं नाही. ती तिच्या एकांतात बुडून तू तिला ओळखावंस म्हणून वाट पाहत बसलीये. ध्यानमग्न. ती तिच्या एकांतात बुडून तू तिला ओळखावंस म्हणून वाट पाहत बसलीये. ध्यानमग्न. धन्यवाद.